कल्याण सुंदरम यांची खरी ओळख म्हणजे एकोणऐंशी वर्षांचे वृद्ध ग्रंथपाल, ज्यांनी कोटींचे दान केलेले आहे. या व्हिडिओमध्ये कल्याण सुंदरम यांच्या वास्तविक जीवनातील नायक, ज्यांनी परोपकारी कार्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर खळबळ माजवली आहे, त्यामागील सत्य प्रकट करूया. त्यांच्या किटीमध्ये अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कारांसह हे खूप लाजिरवाणे आहे, कारण भारतात कोणालाही त्यांच्याबद्दल माहिती नाही. हा व्हिडिओ आजवरच्या सर्व सर्वोत्कृष्ट दानशूर व्यक्तींपैकी एकाला श्रद्धांजली वाहण्यासारखा आहे. कल्याण सुंदरम हे एकोणऐंशी वर्षीय सेवानिवृत्त ग्रंथपाल असून त्यांचा जन्म तामिळनाडूमधील मेलाकारी वेल वेलमुक्कुलम येथे झाला. त्यांनी अगदी लहान वयातच त्यांचे वडील गमावले आणि आईने त्यांचे संगोपन केले. तेव्हाच त्यांना जीवनातील साधेपणा आणि इतरांबद्दल कसे लक्ष ठेवता येईल हे शिकवले गेले. त्यांचा जन्म स्त्रीलिंगी आवाजाने झाला होता आणि त्यांच्या सुरुवातीच्या किशोरवयातच त्यांनी आव्हानांचा सामना केला होता. असे असूनही कल्याण सुंदरम ग्रंथालय विज्ञानात सुवर्णपदक विजेते होते. बालपणापासूनच कल्याण सुंदरम यांचे संगोपन अत्यंत खाली टू अर्थ पद्धतीने झाले, जिथे त्यांनी खरोखर देण्याची कला शिक शिकली. तेव्हा त्यांना त्यांच्या जीवनाचे ध्येय कळले, जे लोकांना मदत करत होते. सुवर्णपदक मिळाल्यानंतर ते ग्रंथपाल म्हणून नोकरीला लागले. त्यानंतर कल्याण सुंदरम यांनी आपला संपूर्ण पगार दान करण्यास सुरुवात केली आणि आपला दैनंदिन खर्च भागवण्यासाठी काही विचित्र नोकऱ्या घेतल्या. त्यांनी आपल्या संपूर्ण तीस वर्षांचा पगार धर्मादाय कार्यासाठी दान केलेला आहे. त्यांच्या सेवानिवृत्ती निधीपैकी सुमारे दहा लाखांची मोठी रक्कमही कल्याण सुंदरम यांनी गरजू लोकांसाठी दान केली होती. आपली संपूर्ण कमाई चॅरिटी चॅरिटीसाठी देणारा तो जगातील पहिला व्यक्ती ठरला. त्यांच्या या प्रशंसनीय धर्मादाय कार्याची लवकरच आंतरराष्ट्रीय प्रसारमाध्यमांनी दखल घेतली आणि ते आता आंतरराष्ट्रीय स्तरावर स्तरावर खळबळ माजवली. कल्याण सुंदरम यांना मॅन ऑफ the millennium ही अत्यंत प्रतिष्ठित पदवी प्रदान करण्यात आली आणि त्यांची संपूर्ण कमाई धर्मादाय धर्मादाय करण्यासाठी देणारे जगातील पहिले व्यक्ती म्हणूनही घोषित करण्यात आले. जेव्हा आम्ही भारतातील लोकांना यादृच्छिकपणे कल्याण सुंदरमबद्दल विचारले, तेव्हा जवळपास नव्याण्णव पॉईंट सहा टक्के लोकांना त्यांच्याबद्दल माहितीच नव्हते. हे दुःखदायक आणि अस्वस्थ करणारे आहे, कारण आपण भारतीयांना जगाने नतमस्तक केलेल्या रत्नांची माहिती देखील नाही. तरीही हा व्हिडिओ हा व्हिडिओ कल्याण सुंदरम यांना केवळ श्रद्धांजली आहे. त्यांच्यासारखे लोक हे जग प्रत्येकासाठी चांगले ठिकाण आहे.